AMRAVATI जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील निंभोरा ते परलाम रस्त्याची अवघ्या एका महिन्यातच दुरावस्था झाली आहे. डांबराची लेअर अतिशय कमी प्रमाणात वापरल्यामुळे हा रस्ता खराब झालाय. रस्त्याला ठिकठिकाणी खड्डे पडले असून रस्त्यावरची गिट्टी उघडी पडली आहे. डांबराच्या ठिकाणी ऑइल वापरल्यामुळे रस्ता खराब झालाय. या रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक चार AMRAVATI अंतर्गत करण्यात आलंय. ठेकेदारांनी या रस्त्यामध्ये अतिशय कमी मटेरियल वापरलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्त्याच्या गुणवत्ता नियंत्रणाकडे काही लक्ष देतील की नाही किंवा अधिकारी व ठेकेदार सामील आहेत का, या प्रकरणी काही चौकशी करून अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई करण्यात येईल का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत.
आपण आज उभा आहे परल निंभोरा ते परलाम भातकुली तालुक्यातील या रस्त्यावर. या रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक चार AMRAVATI या अंतर्गत झालेला आहे. या महिन्याला एक महिना पूर्ण झाला, दोन महिने पूर्ण झालेले नाही आहे, तरी निकृष्ट दर्जाच्या कामामुळे, अ, ठेकेदाराच्या अम, कमी डांबर वापरल्यामुळे अम, खूप खाऱ्या खराब प्रतीचं काम झालं आहे आणि एक महिन्यातच रस्ता पूर्ण उखडून निघालेला आहे. आपण कामाची क्वालिटी बघू शकतो, हे अशा प्रकारचं काम झालं आहे. हा, असं डांबर वापरलं गेलेलं आहे. लवकरात लवकर ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी आणि ज्या अधिक क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट थ्रू काहीच केलेलं नाही आहे, तर ज्या अधिकाऱ्यांचा याच्यात सामील आहे त्यांना त्यांच्यावर पण कारवाई करण्यात यावी.
Dhanraj Kharchan, R C N news, Amravati.